नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Islampur येथील वृद्ध महिलेच्या खून प्रकरणातील संशयित आरोपीने पोलिसांच्या हातावर तुरी देत धूम ठोकले. मात्र आपली ही मर्दुमकी गावात सांगण्यासाठी त्यानं मोबाईलवरून एकाशी संपर्क साधलाय. हीच त्याची चूक ठरली आणि तासाभरात त्याच्या हातात पुन्हा बेड्या पडल्या. मिरज रेल्वे स्थानकावरून परागंदा होण्याच्या तयारीत असताना त्याला अटक करण्यात आले. मुवाज इलाही मुलानी, वय एकवीस, राहणार इस्लामपूर असं त्याचं नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की चैनीसाठी पैसे मिळवण्याच्या हेतूने वृद्धेच्या गळ्यातील व नाकातील सोन्याचे दागिने चोरी करण्याच्या हेतूने मुलानीने वृद्धेचा खून केला होता. खुनाच्या घटनेत कोणताही पुरावा हाती नसताना पोलिसांनी अत्यंत शिताफीने त्याला अटक केली होती. त्याच्या वैद्यकीय कारणास्तव त्याला न्यायालयीन कोठडीही आज सुनावण्यात आले. संशयित मुलानी याला येथील मध्यवर्ती कारागृहात सोडण्यात येणार होते. त्यासाठी इस्लामपूर पोलीस त्याला घेऊन आलं होतं. दरम्यान कारागृहाच्या दारातच अनेक वैद्यकीय कारणे तो देऊ लागला. त्यावेळी त्याची औषधे आणण्यासाठी म्हणून बाहेर थांबवण्यात आले. तेवढ्यात मुलानी याने पोलिसांच्या हातावर तुरी देत धूम ठोकली. त्यामुळे खळबळ उडाली. इस्लामपूर पोलिसांची चांगलीच दमछाक सुरू झाली. दुसऱ्या बाजूला त्याच वेळेत शहरात पोलिसांचा रूट मार्च सुरू होता. त्यामुळे सर्व पोलीस त्यात व्यस्त होते. मुलानी हा पळ काढत कसातरी मिरज रेल्वे स्थानकावर पोहोचला. त्या ठिकाणी एकाच्या मोबाईलवरून त्याने गावात फोन लावत आपली मर्दुमकी सांगितली आणि हीच टीप स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला मिळाली. इस्लामपूर पोलीस त्याच्या मागावर होतेच. तो मिरज रेल्वे स्थानकावर असल्याची माहिती मिळताच पथक त्या ठिकाणी गेले. शिताफीने त्याला पुन्हा बेड्या ठोकल्या. मात्र यंत्रणेचा भोंगळ कारभार या निमित्ताने चव्हाट्यावर आलाय. Laxman Patil, seven star news, Islampur.